Welcome to the Tarot the Gateway. Me smitaa sawant माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आता जो विषय आहे तो आहे श्रावणातला. आता जो येणारा श्रावण आहे आपला, त्या श्रावणामध्ये आपण काय केलं पाहिजे, श्रावणाचं महत्त्व काय आहे हे जाणून घेणार आहे. आणि मी काही तुम्हाला ना चांगले उपाय देणार आहे जे सहज सोपे असतील असे उपाय मी देणार आहे. बघा, श्रावण महिन्याचं महत्त्व म्हणजे काय, तर श्रावण महिन्याचं महत्त्व हे आपला जो देव शिवजी आहे किंवा ज्याला आपण शिवा म्हणतो, शंकर म्हणतो, तर शंकराला समर्पित केलेला करणारा हा महिना आहे. आता शंकराला अतिशय महत्त्वाचा हा महिना वाटतो, कारण बघा, जेव्हा शंकराने जेव्हा विषप्राशन केलं होतं, ते विषप्राशन केल्यामुळे शंकराला खूप त्रास झाला होता आणि त्याच्यासाठी मग त्याच्यावरती आजहीपर्यंत अशी ही एक आपली मायथॉलॉजी, एक कहाणी आहे की आजही आपण त्याला जे पाण्याचा अभिषेक करतोय, दुधाचा अभिषेक करतोय, पंचामृताचा अभिषेक करतोय, बेलपत्र ठेवतोय, त्याने तो शांत होण्यासाठी. तर ही एक आपली समज आणि आपली श्रद्धा आहे. आता ह्या श्रावण महिन्यामध्ये आपण जेव्हा जेव्हा शिवाची जेवढी आपण म्हणजे आपण साधना करतो, उपासना करतो, पूजा अर्चना करतो, तेवढं आपलं मन शांत होतं. कारण शिवाचा आवडता दिवसच आहे सोमवार आणि त्याच्यामध्ये श्रावण हा त्याच तो त्याने स्वतःचाच अर्पित केलेला आहे, समर्पित केलेला त्याने श्रावण महिन्याला. तर ते काय म्हणतो म्हणजे सोने पे सुहागा असं आहे ते. मग ह्या महिन्यामध्ये आपण जी काही पूजा अर्चना करतो, उपास तपास करतो, आपण शुद्ध शाकाहारी जेवण जेवतो, हे कशासाठी करतो हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणजे एक श्रावण महिना म्हणून शिवाचं करतो असं नाही चालणार, तर आपल्याला त्याला समजून घ्यावं लागेल. श्रावण महिन्यामध्ये शरीरशुद्धी आणि आत्मशुद्धी केली जाते. शरीरशुद्धी का कशी होते? तर शरीरशुद्धी जी होते ती आपण ॲक्च्युली पूर्ण जे नॉनव्हेज खाणारे लोक असतात ते पण नॉनव्हेज खात नाही, जे व्हेजिटेरियन असतात ते कांदा लसूणसुद्धा खात नाही, एवढं ते आपल्या आहारामध्ये शुद्धता ठेवतात. ही झाली शरीराची शुद्धता. आहाराची शुद्धता झाली, शरीरशुद्धी कशी होते? आहाराची शुद्धता झाली, शरीरशुद्धी झाली, पण आपल्या मनाची पण शुद्धी व्हायला पाहिजे. तर ही मनाची शुद्धी कशी होते? त्याला आत्मशुद्धी म्हटली जाते. ती आत्मशुद्धी आपण जे पण काही पूजा अर्चना करतो, जप तप करतो, त्याने ही आत्मशुद्धी पण होते. तर महत्त्व म्हणजे हेच माझ्या मते जो काही माझा अभ्यास आहे, तर मला असं वाटतं की हे महत्त्वाचं कारण आपल्या सर्वांसाठीच असलं पाहिजे. दुसरी गोष्ट की श्रावण महिन्यामध्ये अनेक म्हणजे सणसूद असतात, म्हणून पण श्रावणाचं एक महत्त्व आहे, कारण त्याच्यामध्ये रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, त्याच्यात गणपती पण येतो, असे सगळे सणसूद पण महत्त्वाचे जे असतात ते श्रावणातच येतात. तर म्हणून श्रावण महिना आपण हा फार पवित्र महिना म्हणून मानला जातो.
आता मी ह्या श्रावण महिन्यामध्ये अतिशय सोपे असे तुम्हाला उपाय देत आहे. ते असे उपाय आहेत की आपला रोजच्या लेमॅनच्या, आपल्यासारख्या प्रत्येक माणसाला जे त्रास होत असतो आपल्या आयुष्यामधले कसले ना कसले आपल्याला चॅलेंजेस, त्रास आहेत आणि ते त्रास आपण कसे त्या त्रासांना ओव्हरकम केलं पाहिजे म्हणून काही साधे सोपे श्रावणामध्ये जे हे उपाय आहेत. कारण का होतं की श्रावणामध्ये जेव्हा पण आपण शिवाचे उपाय करतो, शंकराचे उपाय करतो, कारण तो त्यालाच समर्पित असा हा महिना आहे. तर श श्रावणामध्ये शंकराच्या पिंडीवरती आपण काय वाहिल्याने आपल्याला काय मिळू शकतं त्यासाठीचे हे उपाय आहे. तो उपाय असा आहे की जेव्हा आपण मध असतं, हे जर मध आपण श्रावण महिन्यामध्ये पिंडीवरती त्याचा अभिषेक केला तर त्याने तुमच्यामध्ये एक आकर्षण निर्माण होतं, एक सौंदर्य निर्माण होतं. म्हणजे ते सौंदर्य फक्त काय पुरु स्त्रियांसाठी आहे असं नाही, तर पुरुषांमधलं पण आकर्षण आहे आणि स्त्रीमधलं पण आकर्षण आहे. हे आकर्षण ज्याला आपण तेज म्हणतो ते तेज त्याने निर्माण होतं. दुसरं म्हणजे जर तुम्ही अभिषेकामध्ये दुधाचा वापर केला तर त्याने दुधाचा वापर केल्यामुळे ज्यांनाही मानसिक त्रास आहे, ज्यांनाही मानसिक स्ट्रेस आहे, मानसिक आजार असतील तर त्यांच्यासाठी हा चारही श्रावण श्रावणी जे सोमवार आहे त्याच्यामध्ये तुम्ही हा अभिषेक केला पाहिजे. तिसरी जी जो माझा उपाय आहे तो दह्याचा आहे. दही जे आहे ते जीवनामध्ये आनंद, आनंदमय जीवन असलं पाहिजे. आपण सतत क्रीप करत असतो, काय ना काय आपल्याला मा म्हणजे हृदयातूनच त्रास असतो, आपण आनंदी कमी असतो आणि दुःखी जास्त असतो. तर तो आनंद मिळण्यासाठी तुम्ही दह्याचा वापर करू शकता शंकराच्या पिंडीवरती. आणि त्याचबरोबर दह्याचा वापर जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला जे चिंता असतात त्या चिंता पण आपल्या कमी होतात. बघा, हे उपाय जे सांगते ना ते त्याच्यामध्ये भाव असतील ना तर ते उपाय जास्त आपल्याला स्ट्रॉंगली आपल्याला कामाला येतात. चौथी जी गोष्ट आहे ती केसर आहे. केसरचं पाणी जर आपण शंकराच्या पिंडीवरती अभिषेक म्हणून वापरला तर त्याने काय होतं, पती पत्नीमध्ये जे गैरसमज असतात ते गैरसमज दूर होतात आणि पती पत्नीमध्ये एक प्रेमाची भावना, एकमेकांना रिस्पेक्ट करणं, ह्या गोष्टीही ह्यातून साधू शकता तुम्ही. नेक्स्ट जे आहे ते साखर. पांढरी गोष्ट आली, शिवाला तर पांढऱ्या गोष्टी सगळ्याच आवडतात. तर साखर जर आपण शिवाच्या पिंडीवरती अभिषेक म्हणून वाहिलं तर तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर येतं. आपल्याला प्रत्येकाला सुख आणि शांती हवी आहे, कारण सुख शांती आपली ॲक्च्युली गेलेली आहे, भंगलेली आहे म्हणू शकतो. कारण ह्या ग्लोबलायझेशनमध्ये एवढी तरी आपण सेवा केली, म्हणजे जो देवाला मानत असेल किंवा न मानत असेल त्यानेही मी म्हणेल की करून बघा, प्रयत्न करून, तर तुम्हाला नक्कीच ह्याच्यामध्ये काही ना काही पॉझिटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या तुम्हाला मिळेलच. त्याचप्रमाणे जर धतुरा, धतुरा म्हणजे एक पांढऱ्या रंगाचं असं एक फूल असतं, जंगलात वगैरे मिळतं, जवळपास पण तुम्ही मुंबईच्या बाहेर पण तुम्ही गेलात थोड्याफार प्रमाणात तर तुम्हाला ही धतुराची फुलं मिळतात, बाजारात पण येतात, जी शंकराच्या पिंडीवरती वाहिली जातात अभिषेक म्हणून, किंवा ते शंकराच्या पिंडीवरती आज त फूल म्हणून ते जसं आपण गणेश चतुर्थीला आपण जास्वंदीचं फूल जसं अर्पण करतो तसंच शिवाला धतुराचं फूल फार आवडतं, म्हणून तेही अर्पित करू शकतो. जर ते अर्पित केल्याने ज्या लोकांना मुलं बाळं होत नाही आहेत त्यांना मुलंही होतात, संतान प्राप्तीही होते, आणि त्याचबरोबर मुलांना काहीही कष्ट असतील, त्यांना तुमच्या मुलांना जर आरोग्याचा प्रॉब्लेम असेल, त्यांच्या शिक्षणामध्ये अडीअडचणी असतील तर त्याही गोष्टी तुम्हाला तुम्ही ओव्हरकम करू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलांचं, संतानाचं सुख मिळतं आणि संतान प्राप्ती पण होते. नेक्स्ट जे आहे ते आहे जे आपल्याला आपण म्हणतो की तीळ असतात ते, ओके. तर काळे पण तीळ आहेत आणि सफेद तीळ, हे दोन्ही तीळ तुम्ही मिक्स करून सुद्धा पिंडीवरती, शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करू शकता. जर काळे आणि पांढरे तीळ जेव्हा तुम्ही जेव्हा पिंडीवरती अर्पित करता किंवा अभिषेक करता, त्याने काय होतं, तुमचे जे पितृंचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो. कारण आयुष्यामध्ये पितरांचा आशीर्वाद पण अतिशय उत्तम आहे, कारण त्यांच्या आशीर्वादाने, कारण ते सोल जे असतात ते पितृ झालेले असतात, आई आपले आई वडीलच आपले पितृ झालेले असतात, तर त्यांचे काही ना काही इच्छा मागे असतात, त्याची ती पूर्ण करण्याची जबाबदारी ही आपल्यावरती असतात, जे मागे मागे लोक असतात त्यांच्यावरती असते. म्हणून त्यां शंकराच्या पिंडीवरती जर तुम्ही काळे आणि पांढऱ्या तिळाचा जर अभिषेक केला तर तुमच्या पितृंनाही ती शांती मिळते. अतिशय महत्त्वाचं म्हणजे आहे की शंकराच्या पिंडीवरती आपण अक्षता म्हणजे पांढरे जे तांदूळ असतात त्याचाही अभिषेक केला जातो. तांदळाचा अभिषेक केल्यामुळे काय होतं की जी पण आपल्या आयुष्यामध्ये धनाची कमतरता आहे, फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतो, तो फायनान्शियल प्रॉब्लेम्स कमी होण्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होतो. बघा, काय होतं की जेव्हा पण आपण हे उपाय करत असतात, मला मी उपाय सांगण्याच्या मागे माझा एकच तात्पर्य असं आहे की उपाय केल्यामुळे ह्या गोष्टी मिळतात, फक्त तो स्वार्थी नसावा. हे जेव्हा तुम्ही उपाय करत असताना तुमच्या भावभावना सकट तुमचं प्रेम, कारण देवाला प्रेम हवं असतं, ह्या प्रेमपू म्हणजे भक्तिपूर्ण आणि प्रेम प्रेमपूर्ण राहून जर तुम्ही हे उपाय केले ह्या श्रावणामध्ये आणि शंकराच्या पिंडीवरती हे जर त्यांच्या त्याच्या ह्या सगळ्या आवडत्या गोष्टी आहेत ॲक्च्युली शंकराच्या, आणि त्याच्या आवडत्या गोष्टींचाच आपण अभिषेकामध्ये जर वापर केला तर आपण म्हणतो की शिवाची ही आपण एक केलेली छोटीशी सेवा आहे. ती करून बघा, बघा तुम्हाला काय फळ मिळते. आणि हा जर विषय तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकसुद्धा करा.